स्वागत सुस्वागतम.
जाऊ जाऊ.
कारण म्हणजे
ओके.
कुस्ती बघू द्या, एवढी शांतता आहे. लोकांना सगळ्यांना कुस्ती बघायची आहे. हा पूर्वीची शांतता आहे. त्याच्यानंतर एका जागेला बसून होता. बऱ्याच जणांना वाटत होता की आता किरण भगत थांबला, पण याही लोकांमध्ये नंतर उभा राहून परत फिनिक्स पक्षाप्रमाणे उसळी घेणार हा किरण भगत. आज दररोज कुस्ती आहे त्याला.
या ठिकाणी
त्याचा आदर्श घेण्यासारखा
शंभर रुपयापासून दोन लाख रुपयापर्यंत या ठिकाणी या कुस्तीसाठी देणगी दिलं दिली त्यांचाही या कार्यक्रमाच्या वतीने हार्दिक आभार.
महाराष्ट्रामध्ये त्याचे चाहते भरपूर आहेत आणि त्याच्याबरोबर लढणार हा मंजित महाराष्ट्रामध्ये येऊन चॅलेंज दिलोय. आक्रमक होताना किरण ताबा घेतलेला आहे किरण भगतला. सलामीलाच आक्रमक झाला किरण. मंजित सावंत पलदिऱ्यामध्ये त्यातून सुटण्याचा प्रयत्न करतोय.
या ठिकाणी उपमहाराष्ट्र शंकर दादा चिंचोलीकर, त्याचबरोबर विकास पाटील अण्णा सर हे काटेकोरपणे या ठिकाणी
मानेचा कस करण्याचं काम चालू आहे. काहीतरी घडणार आहे. वादळापूर्वीची शांतता आहे. टाचणी पडली तर पडली तर आवाज येईल एवढी शांतता आहे. हजारो लोकांचे लाखो डोळे कुस्तीकडे खेळलेला आहे. खालून निघण्याचा प्रयत्न करतायत पैलवान मंजित खत्री. हरियाणाचा पैलवान आहे. हरियाणा केसरीचे मानकरी आहेत ते.
या ठिकाणी एक नंबरच्या कुस्तीसाठी कायम चषक वैष्णव बायोटेकच्या वतीने सर्व ग्रुप आणि भूषण यांच्या वतीने प्रथम क्रमांकाचा चषक वैष्णव बायोटेक विकास ग्रुप डायरेक्टर वैष्णव बायोटेक कॉर्पोरेशन मुंबई आणि सांगली जिल्ह्यातील टीम सन्माननीय रमेश काका जाधव उपाध्यक्ष रणवाद्य
आणि खालून निघालेला आहे मंजित खत्री. टाळ्या पाहिजे दोघांना, त्यासाठी टाळ्या पाहिजे. परत समोरासमोर कुस्ती न थांबता न चौथा कुस्ती समोरासमोर सुरू आहे. सहा तीन पासष्ट ला खासबाग कुस्ती मैदानामध्ये हिंद केसरी मारुती माने आणि मल्लसम्राट विष्णुपंत सावडे अशी जवळजवळ पावणे तीन तास चाललेली कुस्ती एकविसाव्या शतकातील प्रदीर्घ चालणारी कुस्ती होती.
हलगी
परंतु काळ बदलत चालला तसा कुस्तीचे स्वरूप बदलत चालला आणि आज तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड आले, सहा मिनिटाची आणि एक
शर्मा दोन नंबर
आक्रमक झालेला होता तो किरण भगत. बघूया काहीतरी घडणार आहे.
जरा खाली बसून घ्यायचं आहे. आखाड्याच्या पूर्वेकडील सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
प्रेक्षकांना सूचना आहे, सर्वांना कुस्ती बघू द्या. फार लांबून लांबून या कुस्ती बघण्यासाठी लोक या ठिकाणी आलेले आहेत. मी म्हटलं की हे असे मोठे पैलवान बघितल्यानंतर हिंदकेसरी मारुती मानेंची आठवण होते. स्वर्गीय आराराबा पाटील यांचे बंधू सुरेश भाऊ पाटील यांचं आगमन होणार आहे. या किरण भगत आपल्या गावाचं नाव कोरलेलं आहे करून या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येक वर्षी एक नंबरची कुस्ती डॉक्टर साहेब लावतायत. मांजर्डेकरांचा धन्यवाद आहे. वकिलाकडून आणि डॉक्टरकडून पैसे काढायचे काम कुणाचं पण नाही हो. आपुलकी आणि पुरुषार्थावरती पैसे खर्च करणारी ही मंडळी आहेत. यात्रा कमिटीनं आताच माझ्याकडे निरोप दिलेला आहे. शेटफळची गाडी निघालेली आहे. पैलवानांनी तिकडे जायचं आहे. मी मगाशी म्हटलं की कुस्ती अनादिकालापासून सबमिशन करण्यावर भाग करण्यास भाग पाडण्याचा लौक आणि होल्डचा वापर केला, लॉक आणि होल्डचा वापर केला जात होता. परत कुस्ती समोर सुरू झालेली आहे. किरणनं ताब्यात घेतलेला आहे. आणि आता चालू असणारी कुस्ती म्हणजे हनुमंती कुस्ती. तांत्रिक श्रेष्ठतेवरती लक्ष केंद्रित करणारी ही कुस्ती. भीम आणि जरासंधाची कुस्तीचं उदाहरण आपल्याला माहिती आहे. त्यामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार केलं जात होतं. आणि आक्रमक किरण झालेला आहे, त्यातून बचाव करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे काहीतरी घडणार आहे. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता. हजारो लोकांचे लाखो डोळे कुस्तीकडे गेलेले आहे. पंच त्या ठिकाणी, सरपंच त्या ठिकाणी सतर्क आहे. डॉक्टर साहेब कुस्तीवरती चांगलं लक्ष ठेवून आहे. प्रत्येक वर्षी एक नंबरची कुस्ती लावणारे डॉक्टर साहेबांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. श्रीकांत मी खेळतो, दोघांचं अभिनंदन आहे. कारण कुस्ती हा खेळ आहे. एखाद्याला दुखापत झाली तर त्याला आयुष्यभराची दुखापत होऊ शकते. कुस्ती म्हणजे आयुष्यभर चालणार काम नाहीये. कोणत्याही परिस्थितीत कुस्ती डॉक्टर साहेबांनी खास करून इथं येणार नाही, कुस्ती निकालीच होईल, छुटेगी नाही, आर पार ही कुस्ती होगी.
आणि या समयाला स्वाभिमानी शेतकरी संघटने साहेब यांचा आगमन होत आहे, त्यांचा सहर्ष सहर्ष स्वागत.
महेश भाऊ आखाड्यावर आखाड्यावर या महेश भाऊ.
याच गावचे सुपुत्र ज्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी आयुष्यभर लढा दिला असे महेश खराडे साहेब मैदानाला भेट देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा हा चौदांनी सुरू झालेले आहे. संपूर्ण भारतभर आपल्या दोघांनी
स्पेशल यासाठी पंच म्हणून Vikas Patil sir, all India champion आणि महाराष्ट्र केसरी संपतदादा चिंचोली, खजिनदार मधुकर प्रदीप राजे घोटकर यांचंही
या सुगावच्या मैदानामध्ये एक वादळ होता आणि ते बघायला
आभार. प्रदीप घोटकर यांनी अतिशय
कुस्त्या करणार या मांजर्ड्याच्या मैदानावर खत्री तो देखील हरियाणा केसरी नाही, काही होऊ शकत.
त्याचबरोबर महेश शेटे, प्रकाश सुमंता अतिशय यांनी या ठिकाणी खजिनदार पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे.
पण कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही, कुस्ती झाली तरच पैसे दिले जातात हे सांगायला लागलेले.
म्हणजे म्हणजे पहलवान कौन से भी हालत में कुश्ती निकाली होनी चाहिए, कुश्ती छूटेगी नहीं.
कुस्ती आर तिथं भरायला लागला. महाराष्ट्रातील नवा देशातील नावाजलेले पैलवान या मैदानामध्ये लढले. बरेच महाराष्ट्र केसरी तिथून घडले. माती तेवढी कसदार आहे. या गावाला कुस्तीची फार मोठी परंपरा आहे. पाठीमागा मोठे पैलवान या ठिकाणी तयार व्हायला गेले. तिथल्या तालमी परत चालू झालेले आहे. या गावामध्ये खेळाची फार मोठी परंपरा आहे. राणा प्रताप व्यायाम मंडळाच्या वतीनं वर्षभर कबड्डीचा चालणारा सराव
या ठिकाणी गजानन पुंडलिक जाधव यांचं योगदान या मैदानासाठी, गजानन पुंडलिक जाधव यांचंही योगदान आहे, त्यांचंही हार्दिक आभार. अरुण मंडले, गजानन जाधव, संजय मंडले, ज्ञानेश्वर काकी मंडले, बाळासाहेब बाबा पाटील.
परिश्रमातून हे मैदान पूर्णत्वाकडे जात आहे. एक नंबरची कुस्ती अटीतटीची सुरू झालेली आहे. काही काळ उलटून गेलेला आहे. किरण भगत आक्रमक होताना दिसतोय.
मी म्हटलं या गावाला फार मोठी परंपरा आहे. खेळाच्या माध्यमातून निरोगी पिढी घडवण्याचं काम या गावामध्ये सुरू आहे. राणा प्रताप व्यायाम मंडळाच्या वतीनं वर्षभर कबड्डी सारख्या खेळाचं संगोपन केलं जात आहे. अनेक राज्य आणि राष्ट्रीय खेळाडू या गावाने घडवलेले आहेत. अनेक राज्य आणि राष्ट्रीय चॅम्पियन कुस्तीमध्ये देखील या गावाने घडवलेले आहेत. ऑल इंडिया चॅम्पियन बाळासाहेब बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली ही परंपरा जोपासली जाते.
या ठिकाणी मैदानाच्या पूर्वेकडील सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
अहो या मांजरड्यानं कुस्तीचं फार मोठं काम केलं आहे.
खाली बसून घ्या, मागणं कुस्ती करत नाही.
सांगली जिल्ह्याची जिल्हा चाचणी या मांजरड्यामध्ये होणार होते. त्याचं सगळं नियोजन झालेलं होतं. पाटील सांगली जिल्हा साहेब आणि चव्हाण सर आरोळे या पत्रकार मित्रांचा असं मी अजिबात म्हणणार नाही. ते एकविसाव्या शतकातील सर्वात दीर्घकाळ चाललेली ती कुस्ती होती. मांजर्डे दोन मिनिटाचं टायमिंग देण्यात आलेलं आहे. दोन मिनिटात जर आपण कुस्ती घेत बरोबर गेली नाही तर गुणावरती कुस्ती लागणार आहे. पहिला गुण वसूल करणारा विजयी होईल. दोन मिनिटं ऐसे ही कुश्ती चलेगी. पहलवान जी दो मिनट के लिए कुश्ती चलेगी, दो मिनट में कुश्ती नहीं होगी तो पॉइंट पे चलेगी. हॅलो हॅलो, हा सावध पवित्रामध्ये आहे. दोन मिनिटानंतर कुस्ती गुणावरती लागणार आहे. दोन मिनिटामध्ये बाकीच्याने मध्ये आधी येऊ नका. बाकीच्याने एक मिनिट बचा है, उसके बाद में कुश्ती पॉइंट पे लगी. दोन मिनिटानंतर ही कुस्ती लांग पकडायची नाही. आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमानुसार आधी दोन दिले जाणार आहे. दो मिनट के लिए कुश्ती लगेगी. पहला गुण जो वसूल करेगा वो और जब भी कोई एक हाथ पीछे जाएगा, तीन बार होगा तो दूसरों को विजय दे, दे दिया जाएगा. प्रेक्षकांच्या माहितीसाठी आंतरराष्ट्रीय नियमानुसार तीन मिनिटाची कुस्ती होणार आहे. तीन मिनिट जो पहिला गुण वसूल करेल तो खेळाडू विजय होणार आहे. आणि जर तीस सेकंदात जर गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्ध्याला तो गुण विजय दिला जातो, असा आंतरराष्ट्रीय कुस्तीचा नियम आहे. आणि त्या नियमानुसार ही कुस्ती सुरू होते. दोन्ही पंच आंतरराष्ट्रीय दर्जाचे अगदी घड्याळ अण्णांनी काढलेला आहे. सुरू झाला, समोरासमोर कुस्तीला प्रारंभ हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये किरण भगत कुस्ती प्रेमींचा, पैलवान मंडळींचा मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.